30 सप्टेंबर 2024ला शासकीय विश्रामगृह भंडारा येथे राज्यपाल सि. पी. राधाकृष्णन यांनी आपल्या भंडारा जिल्ह्यात दौऱ्यात विविध राजकीय पक्षांचे प्रमुख नेते, लोकप्रतिनिधी, वरिष्ठ प्रशासकीय अधिकाऱ्यांशी जिल्ह्यातील विविध विकास विषयक प्रश्नांवर चर्चा केली. तसेच उद्योग, संस्कृती, पर्यटन आणि प्रमुख उत्पादनाबाबत विविध समाज संघटकांशी संवाद साधून त्यांचा विकासविषयक अपेक्षा, समस्या व संकल्पना जाणून घेतल्या. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी जिल्ह्यातील विविध योजनांचे सादरीकरण केले. या बैठकीला प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. यावेळी बैठकीत जिल्ह्याचा ऐतिहासिक, सांस्कृतिक, भौगोलिक स्थिती व उद्योग व जिल्हा विकास आराखड्यानुसार विकासाचे नियोजन सादरीकरण जिल्हाधिकाऱ्यांनी केले. राज्यपाल यांच्याशी चर्चा करण्यासाठी जिल्ह्यातील खासदार, विधान परिषद सदस्य, विधानसभा सदस्य, वरिष्ठ संपादक, औद्योगिक संघटनाचे प्रतिनिधी, आदिवासी समुदायाचे प्रतिनिधी, उमेद व अंगणवाडी महिला प्रतिनिधी, राजकीय पक्षाचे प्रतिनिधी यांच्याशी संवाद साधला. यावेळी प्रभारी विभागीय आयुक्त विपिन इटनकर, जिल्हाधिकारी डॉक्टर संजय कोलते, जिल्हा पोलीस अधीक्षक नरुल हसन, मुख्य कार्यकारी अधिकारी समीर कुर्तकोटी, उपवनसंरक्षक राहुल गवई यांच्यासह वरिष्ठ विभाग प्रमुख उपस्थित होते. राज्यपाल राधाकृष्णन यांच्यासमोर प्रामुख्याने जिल्ह्यात सुरू असलेली आणि भविष्यात आवश्यक असलेली विकास कामे, राष्ट्रीय महामार्ग व शहरातील वाहतुकीसंबंधी बाबी, सार्वजनिक वाहतूक व्यवस्था बळकट करणे, गोसेखुर्द प्रकल्पग्रस्तांचे पुनर्वसन, वैद्यकीय महाविद्यालय तसेच वाळू उपसा, शैक्षणिक क्षेत्रातील समस्या आदी प्रमुख विषय मांडण्यात आले. तसेच उद्योग विकासासाठी पायाभूत सुविधांचा विकास, उद्योगाचा समस्या, पर्यटन विकासासाठी सुविधांचा विकास, वैनगंगा नदीचे प्रदूषण तसेच लाख व शिंगाडा उत्पादन यासारखे विषय मांडण्यात आले. राज्यपाल राधाकृष्णन यांनी सर्व गटांचे म्हणणे ऐकून घेत सर्व मागण्या व विकास संकल्पनाबाबत लक्ष घालण्याबाबत आश्वासन केले. जिल्ह्यातील महिला बचत गटांचा चळवळीविषयी तसेच टसर, कोसा आणि अन्य रेशीम उत्पादनाबाबत त्यांनी समाधान व्यक्त केले. तसेच मन की बात कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महिला बचत गटाचे कौतुक केले. भंडारा जिल्हा नैसर्गिक साधन संपदेने नटलेला आहे, तरी या नैसर्गिक साधन संपत्तीवर आधारित सेवा उद्योग क्षेत्राला प्रोत्साहन देण्याची अपेक्षा राज्यपालांनी व्यक्त केली.